नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाच देशांचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. भारतावर हल्ल्याचा कट आखण्यासाठी पाकिस्ताननं आपल्या भूमीचा वापर करू देऊ नये, अमेरिकेचा पाकला इशारा. देशांतर्गत बाजारपेठेत आवश्यक पुरवठा राखण्यासाठी साखरेच्या निर्यातीवर पंचवीस टक्के कर लावण्याचा खाद्यान्न मंत्रालयाचा प्रस्ताव. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत के श्रीकांत आणि सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक. लंडन इथं सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची लढत जर्मनीशी. आणि येत्या चोवीस तासात नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण कोकणात दाखल होण्याची शक्यता. आता सविस्तर वृत्त. अफगाणिस्तान, कतार, स्वित्झर्लंड, अमेरिका आणि मेक्सिको या पाच देशांच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पहाटे मायदेशी परतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष एनरिको पेना निएतो यांच्यात काल अनेक महत्त्वपूर्ण द्विपक्षीय मुद्द्यांबाबत चर्चा झाली. यावेळी अणुपुरवठादार देश अर्थात एन एस जी संघटनेच्या सदस्यत्वासाठी मेक्सिकोनं भारताला पाठिंबा जाहीर केला. मेक्सिकोच्या राष्ट्रपतींनी औषध निर्मिती, वाहन उद्योगांसारख्या क्षेत्रात भारताच्या गुंतवणुकीबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक्सिकोच्या राष्ट्रपतींना भारताला भेट देण्याचं आमंत्रण दिलं आहे. जागतिक दहशतवाद, द्विपक्षीय व्यापार, अवकाश तंत्रज्ञान तसंच माहिती तंत्रज्ञान यासारख्या विषयांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मेक्सिको, स्वित्झर्लंड आणि अमेरिकेच्या राष्ट्रपतींदरम्यान झालेल्या द्विपक्षीय चर्चेत घेण्यात आलेले महत्त्वपूर्ण निर्णय हे या दौऱ्याचं फलित मानलं जात आहे. अमेरिकी सिनेटमध्ये केलेलं ऐतिहासिक भाषण हे पंतप्रधानांच्या या दौऱ्याचं खास वैशिष्ट्य आहे. भारतावर हल्ल्याचा कट आखण्यासाठी पाकिस्ताननं आपल्या भूमीचा वापर करू देऊ नये असं अमेरिकेनं पाकिस्तानला बजावलं आहे. जे दहशतवादी गट पाकिस्तानच्या भूमीचा वापर करत आहेत त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी पाकिस्ताननं पावलं उचलावीत असंही अमेरिकेनं ठणकावलं आहे. भारताच्या शेजाऱ्यांकडून दहशतवादाला थारा दिला जात असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेत सांगितल्यानंतर हा इशारा देण्यात आला आहे. भारताबरोबर पाकिस्ताननं संबंध सुधारावे यासाठी अमेरिका प्रोत्साहन देत असल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे उपप्रवक्ते मार्क टोनर यांनी सांगितलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातला थेट संवादाचा फायदा तणाव कमी करण्यासाठी होईल असंही अमेरिकेनं म्हटलं आहे.
भारत जगातील वेगानं विकसित पावणारी अर्थव्यवस्था असून गेल्या आर्थिक वर्षात देशात चीन आणि अमेरिकेपेक्षाही जास्त गुंतवणूक झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. ते आज लखनौ इथं एका कार्यक्रमात बोलत होते. आर्थिक महासत्ता बनण्यापासून भारत फार लांब नाही असं ते म्हणाले. गेल्या दोन वर्षात देशाचा विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्क्यांवर पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. दोन वर्षांपूर्वी देशाचा विकास दर सहा टक्क्यांपेक्षा कमी असल्याचं ते म्हणाले. रेल्वे क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत असल्याचं दिसत असून यामुळे रेल्वेचा लाभ होत आहे आणि प्रवाशांचाही त्याचा फायदा होत असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. येत्या काळात प्रवाशांना विकसित देशातल्या प्रवाशांप्रमाणे सुविधा मिळतील अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यपालिका आणि न्यायपालिका यांचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. कार्यपालिकेचं कार्य न्यायपालिका करू शकत नाही असं माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. चित्रपट प्रमाणपत्र मानकांमध्ये मोठे बदल होण्याचं सूतोवाच त्यांनी केलं. ही मानकं अधिक व्यापक बनवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या मानकांवर श्याम बेनेगल समितीनं दिलेल्या अहवालावर सरकार सध्या विचार करत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. घरगुती बाजारपेठेत साखरेचा पुरेसा पुरवठा राहावा या दृष्टीनं साखरेच्या निर्यातीवर पंचवीस टक्के कर लावण्याचा प्रस्ताव अन्नधान्य मंत्रालयानं मांडला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेच्या किमती वाढत असल्यामुळे नफा कमावण्यासाठी व्यापारी साखरेची निर्यात वाढवण्याची शक्यता लक्षात घेऊन हा प्रस्ताव ठेवल्याचं केंद्रीय अन्न आणि ग्राहक कल्याण मंत्री रामविलास पासवान यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. हा कर लावल्यास देशातल्या बाजारपेठेत साखरेचा पुरवठा पुरेसा राहील आणि किमतीही नियंत्रणात राहतील असं त्यांनी म्हटलं आहे. उडता पंजाब या चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डानं सुचवलेल्या बदलांविरोधात दिग्दर्शक आणि निर्मात्यानं दाखल केलेल्या याचिकेवर येत्या सोमवारी मुंबई उच्च न्यायालय निर्णय देणार आहे. पंजाबची सुपीक जमीन नापीक असल्याचं सुचवणारा संवाद या चित्रपटात आहे. त्यातला शब्द बदलावा असं सेन्सॉर बोर्डानं सुचवलं आहे. मात्र हा संवाद आक्षेपार्ह आढळत आहे का असं न्यायाधीशांनी आज विचारलं. आजची पिढी प्रतिभावान आहे, कलात्मक दृष्टिकोन असणाऱ्या लोकांना यातला संदेश समजेल, तुम्ही त्याबाबत चिंता कशाला करता असा सवालही न्यायाधीशांनी केला. एखादी गोष्ट पाहायची नसेल तर ती थांबवण्यासाठी आपल्या हातात रिमोट असल्याची जाणीव करून देत आपण तो कार्यक्रम बंद करू शकतो असंही न्यायाधीशांनी सांगितलं. गुगल कंपनीच्या स्ट्रीट व्ह्यू या ॲप्लिकेशन संदर्भातली याचिका भारतानं फेटाळली आहे. गृह मंत्रालयानं सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला असल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. दोन हजार सातमध्ये सुरू केलेल्या स्ट्रीट व्ह्यू या ॲप्लिकेशनमध्ये जगभरातल्या जवळजवळ प्रत्येक देशांची तीनशे साठ अंशातली उत्कृष्ट प्रतीची छायाचित्र घेण्यात आली आहेत.
भारतातल्या पर्यटन स्थळांसह अनेक महत्त्वाच्या ठिकाणांची छायाचित्र या ॲप्लिकेशनद्वारे ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार होती. मात्र दहशतवाद्यांकडून या ॲप्लिकेशनचा दुरुपयोग होऊ शकतो ही शक्यता लक्षात घेत सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून गृह मंत्रालय आणि सुरक्षा संस्थेनं दूरगामी परिणामांचा विचार करून या ॲप्लिकेशनला परवानगी न देण्याचा निर्णय घेतल्याचं गृह मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वारंवार होणारे अपघात टाळण्याच्या दृष्टीनं लवकरच वाहन तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. भविष्यात महामार्गावरचे अपघात रोखण्यासाठी वाहतुकीला शिस्त लावणं आवश्यक आहे असं मत परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी व्यक्त केलं आहे. रावते यांनी काल सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मुंबई पुणे द्रुतगती मार्गाची पाहणी केली. त्यानंतर रावते बोलत होते. अपघात टाळण्यासाठी टोल नाक्यांवर सूचना देण्याची संकल्पना राबवण्यात येणार आहे. यापुढे मार्गिका सोडून वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांबरोबरच त्यांच्या मालकांवरही कारवाई करण्यात येणार असून त्यांचा वाहन परवाना रद्द करण्यात येईल. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांकडून सध्या वसूल करण्यात येणाऱ्या दंडाच्या रकमेतही वाढ करण्यात येईल अशी माहिती रावते यांनी यावेळी दिली. वाहतुकीचं नियमन करण्यासाठी या मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे, वेग नियंत्रण प्रणाली, स्पीडगन, नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. वाहतूक पोलीस आणि डेल्टा फोर्सची गस्त या मार्गावर चोवीस तास ठेवण्यात येणार असून ट्रॉमा सेंटरही लवकरच सुरू होईल असंही त्यांनी सांगितलं. या महामार्गावरच्या अपघात नियंत्रणासाठी वाहनधारकांनीही सहकार्य करण्याची गरज शिंदे यांनी व्यक्त केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय काम करतो हे न पाहताच काही लोक संघावर टीका करतात. त्या सर्वांनी संघात येऊन संघ समाजासाठी, देशासाठी कशाप्रकारे काम करतो हे पाहावं आणि मगच टीका करावी असं आवाहन सरसंघचालक मोहन भागवत यांनी काल नागपूर इथं केलं. संघ शिक्षा वर्गाच्या तृतीय वर्ष शिबिराच्या समारोप समयी त्यांनी हे आवाहन केलं. देशाला वैभवसंपन्न करण्याच्या उद्देशानं भारताच्या कानाकोपऱ्यातून स्वयंसेवक इथे येतात. त्यांच्या भाषा, आवडीनिवडी, संप्रदाय भिन्न असतात, पण देशप्रेमाचा धागा या सर्वांना एकत्र जोडतो आणि एकात्मतेचं सुंदर चित्र इथं सहज निर्माण होतं असं भागवत यावेळी म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातही याच एकात्मतेवर भर दिला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. बंधुभावाशिवाय स्वातंत्र्य आणि समता एकत्र नांदत नाही, यासाठी एकात्मता महत्त्वाची असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. मूल्यांवर आधारित समाजरचना आणि देशप्रेमाचे संस्कार यामुळे या देशाचे तुकडे करण्याची शक्ती कुणातही नाही असे उद्गार कार्यक्रमाचे विशेष अतिथी रंतिदेव सेनगुप्ता यांनी यावेळी काढले. कार्यक्रमात वर्गासाठी आलेल्या स्वयंसेवकांनी संचलन तसंच योग आणि क्रीडा प्रात्यक्षिकं सादर केली.
यंदा राज्यात चांगल्या पावसाचं अनुमान असून या खरीप हंगामातील पीक उत्पादन वाढावं यासाठी राज्य शासनानं विशेष लक्ष पुरवलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात सातत्यानं आढावा घेऊन कृषी नियोजनाला गती दिली आहे. या हंगामात उत्तम नियोजनामुळे उत्पादन वाढेल अशी अपेक्षा आहे. यावर्षी मागील वर्षीच्या तुलनेत अधिक खत पुरवठ्याचं नियोजन आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या एक हजार चारशे शेतकऱ्यांना काल मोफत बियाणांचं वाटप करण्यात आलं. पालकमंत्री रामदास कदम यांच्या हस्ते प्रत्येक शेतकऱ्याला मका आणि कापूस बियाणांची पिशवी वितरित करण्यात आली. राज्य सरकार आणि प्रशासनाच्या समन्वयातून हा उपक्रम राबवण्यात आला. पीक विम्याचा लाभ न मिळालेल्या जवळपास एक लाख शेतकऱ्यांना मोफत बियाणं आणि खत वाटप करण्यात येणार असल्याचं कदम यांनी यावेळी सांगितलं. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे सुमारे चारशे कोटी रुपये वितरित करण्यात आल्याची माहिती विधानसभेचे सभापती हरिभाऊ बागडे यांनी या कार्यक्रमात दिली. कार्यक्रमाला खासदार चंद्रकांत खैरे, सर्वपक्षीय आमदार, जिल्हाधिकारी निधी पांडे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सागरातल्या मासळीचं जतन व्हावं, प्रजनन काळात मासळीचं संवर्धन व्हावं यासाठी राज्यात एक जून ते एकतीस जुलै या कालावधीत यांत्रिक बोटींना मासेमारी करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. या कालावधीत मासेमारी करण्यासाठी गेलेल्या यांत्रिक बोटींना अपघात झाल्यास शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही, तर अशा बोटींवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. बंदी काळात मासेमारी केलेल्या मासळीचा लिलाव करून त्याच्या पाचपट दंड आकारण्यात येऊन त्या बोटींचा परवानाही रद्द करण्याची तरतूद या संदर्भातल्या नियमात असल्याची माहिती बंदर निरीक्षक ए एन सोनावणे यांनी दिली आहे. मासेमारीवर असलेल्या बंदीमुळे उरण तालुक्यातल्या करंजा आणि मोरा बंदरावरच्या कोळी बांधवांनी आपल्या बोटी किनाऱ्यावर आणल्या असून त्यांची दुरुस्ती आणि रंगरंगोटीची कामं सुरू केली आहेत. आज जागतिक दृष्टीदान दिन. दृष्टीहीनतेमुळे जगातल्या कोट्यवधी व्यक्तींना निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेता येत नाही. प्रचंड बुद्धिमत्ता असूनही अंधत्वामुळे आपली कारकीर्द अपेक्षेनुसार घडवता येत नाही. अशा व्यक्तींच्या जीवनात नेत्रदानामुळे चैतन्य निर्माण करणं आपल्याला सहज शक्य झालं आहे. मात्र संकुचित वृत्ती, भीती आणि जनजागृतीचा अभाव यामुळे अनेक अंध बांधव आजही निराशेच्या गर्तेत चाचपडत आहेत. त्यांना दृष्टी मिळवून देण्यासाठी शासन पातळीवर जोमानं प्रयत्न करण्यात येत असून त्याला यशही मिळत आहे. गेल्या वर्षीचं नऊ हजार नेत्रांचं उद्दिष्ट जवळपास सात हजार तीनशे इतकं म्हणजे एक्क्याऐंशी टक्के साध्य झालं आहे. आपणही यात शक्य तितकं योगदान देऊ शकतो.
डोळे ईश्वरानं मानवाला दिलेलं एक अनमोल इंद्रिय. जगण्याच्या पहिल्या श्वासापासून या डोळ्यांच्या माध्यमातून आपण जग पाहत असतो. मग ते एखादं सुंदर निसर्गदृश्य असो किंवा चंद्रताऱ्यांचं विश्व असो, बालपणात व्यक्त होणारी निरागसता असो, एखाद्यापासून नजर चुकवणं असो किंवा एखाद्या मनरंगी आविष्काराला दिलेली दाद असो. खरंच डोळे फक्त पाहतच नाहीत तर बोलतात सुद्धा.
पण दुर्दैवानं काही नेत्रहीन व्यक्तींना या आनंदापासून वंचित राहावं लागतं. किंबहुना ज्ञान मिळवण्याचं एक इंद्रियच नसल्यामुळे त्यांना या वैगुण्याशी आयुष्यभर सामना करावा लागतो. माणसानं मात्र यावरही उपाय शोधून काढला तो नेत्रदानाचा. अकाली किंवा नैसर्गिक कोणत्याही प्रकारच्या मृत्यूनंतर एक सामाजिक जाणीव म्हणून प्रत्येक व्यक्ती नेत्रदान करू शकते. अर्थात याची पूर्वतयारी मात्र डोळसपणानंच केली पाहिजे. आपल्या नेत्रदानाचं शपथपत्र जवळच्या नेत्रपेढीत देणं आवश्यक आहे. दोन हजार अकरामध्ये झालेल्या अंग प्रत्यारोपण कायद्यानुसार कोणतीही व्यक्ती नेत्रदान करू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेत्रदानाची प्रक्रिया मृत्यूपश्चात सहा तासाच्या आत करणं आवश्यक आहे. याबाबतची जागरूकता सर्वांनीच दाखवणं खरंच गरजेचं आहे. सध्याची आकडेवारी पाहता मोठ्या प्रमाणावर नेत्रदानाची गरज आहे. तेव्हा आजच्या नेत्रदान दिवसानिमित्त एक संकल्प करूया, एका तरी नेत्रहीनाला जग दाखवूया.
विवेक साप्ताहिकाचे आणि दैनिक तरुण भारतचे प्रबंध संपादक दिलीप करंबेळकर यांना काल मुंबईत वसंत उपाध्ये स्मृती व्यासंगी पत्रकारिता पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अखिल भारतीय कीर्तन संस्थेचे अध्यक्ष सुरेश उपाध्ये यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. नैतिक मूल्यांच्या आधारावर चालणारी आणि समाजाशी संवाद साधणारी प्रसारमाध्यमं घडवणं हीच वसंत उपाध्ये यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं दिलीप करंबेळकर यावेळी म्हणाले. चेंबूर इथल्या बालविकास संघाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष आहे. रोजच्या दैनंदिन टॅक्सी आणि रिक्षाच्या प्रवासात आपल्याला अनेकदा या वाहन चालकांच्या अरेरावीचा सामना करावा लागतो. मात्र मुंबईतल्या पंच्याहत्तर वर्षीय टॅक्सी ड्रायव्हर विजय ठाकूर यांनी गरजवंतांना मोफत टॅक्सी सेवा देत हा समज खोटा ठरवला आहे.
पंच्याहत्तर वर्षीय टॅक्सी चालक विजय ठाकूर एक असे टॅक्सी चालक जे कधीही कोणत्याही प्रवाशाला नाही म्हणत नाहीत. कधी काळी एका नावाजलेल्या खाजगी कंपनीत मेकॅनिकल इंजिनियर म्हणून कार्यरत असणाऱ्या ठाकूर यांच्या आयुष्यात असं काहीतरी घडलं ज्यामुळे त्यांच्यातला समाजसेवक जागा झाला.
एक दिन रात को ढाई तीन बजे मेरी वाइफ की तबीयत अचानक ख़राब हो गई, तो उस टाइम पे मेरे को टैक्सी रिक्शा कुछ अवेलेबल नहीं हुआ। मैं एक रिक्शे वाले को अंधेरी स्टेशन तक भागते गया, वहाँ जाके रिक्शे वाले के हाथ पैर जोड़ के उसको नानावटी हॉस्पिटल चलने के लिए कहा मैंने। तो ही demanded me from me three hundred rupees to go to Nanavati hospital. आज मेरे पास पैसे थे तो मैंने तीन सौ रुपये रिक्शे वाले को दे दिए। कोई गरीब आदमी जो मिडिल क्लास का आदमी, वो उसके पास इतने पैसे तो कभी होंगे नहीं रात के टाइम पे किसी के पास।
रुग्णाला त्वरित आरोग्य सेवा मिळाली नाही तर ते त्याच्या जीवावर बेतू शकतं. हे जाणून ठाकूर यांनी अठरा वर्षांपासून टॅक्सीचा आपला व्यवसाय सांभाळत गरजू रुग्णांना मोफत टॅक्सी सेवा द्यायला सुरुवात केली. ती आज तागायत तशीच सुरू आहे. गंभीर परिस्थितीतले रुग्ण, गरोदर महिला, विद्यार्थी, अपघातग्रस्तांसाठी ठाकूर चोवीस तास सतर्क असतात.
मेरी तबीयत बहुत ज़्यादा ही ख़राब थी, तो विजय जी ने और इनके एक दोस्त थे अंतोन भाई, ये दोनों ने मुझे नानावटी लेके गया, वहाँ मेरा ट्रीटमेंट कराया।
आधी रात हो या रात का पाँच बजे हो या तीन बजे हो, कभी भी हो, फोन आएगा तो जाते, नहीं तो पहले जब फोन नहीं था तो लोग बुलाने आते थे।
या वयातही ठाकूर यांचा उत्साह तरुणांना लाजवेल असा आहे. कुटुंबियांच्या विरोधाला न जुमानता निस्वार्थी भूमिकेतून सुरू ठेवलेलं ठाकूर यांचं समाजसेवेचं व्रत आपल्या सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे.
केंद्र सरकारनं गेल्या दोन वर्षात घेतलेल्या विविध निर्णयांची, कल्याणकारी योजना आणि उपक्रमांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं अमरावती जिल्ह्यातल्या वरुड तालुक्यात काल विकासाची नवी झेप या जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात स्वच्छ भारत अभियान, बेटी बचाओ बेटी पढाओ, जनधन योजना, प्रधानमंत्री सामाजिक विमा योजना, कौशल्य विकास या विषयांवर मार्गदर्शन, प्रचार फेरी स्पर्धा आदी कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी बँक मेळावा आणि आरोग्य शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल्सही इथे उभारण्यात आले होते. या उपक्रमाचं उद्घाटन वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांनी केलं, तर अध्यक्षस्थान आमदार अनिल बोंडे यांनी भूषवलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना समजून घेऊन लोकांनी या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार तडस आणि अन्य मान्यवरांनी यावेळी केलं. जगभरात लाखो किलोमीटर्स रेल्वे मार्गाचं जाळं पसरलेलं असून या मार्गांवर अनेक ठिकाणी रेल्वे क्रॉसिंगची सुविधा केली जाते. यापैकी मोठ्या प्रमाणावरची क्रॉसिंग्स ही मानवी नियंत्रणाशिवाय खुली असतात. वाहन चालकांचं अनवधान, बेफिकिरी किंवा अनावश्यक घाईमुळे अनेकदा या रेल्वे क्रॉसिंगवर भीषण अपघात होतात आणि नाहक जीवितहानी होते. गेल्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारच्या अपघातांमध्ये हजारो लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. अशा प्रकारच्या अपघातांबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं दहा जून हा दिवस आंतरराष्ट्रीय लेव्हल क्रॉसिंग दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून रेल्वे रूळ ओलांडून जाताना घ्यायच्या दक्षतेबद्दल जनजागृती करण्यात येते. अशी खुली रेल्वे क्रॉसिंग उड्डाणपूल बांधून बंद करण्यासाठी किंवा तिथे सुरक्षा रक्षक तैनात करण्यासाठी सरकारचे प्रयत्न नेटानं चालू आहेत. मात्र आपला आणि इतरांचाही जीव वाचवण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे.
आंतरराष्ट्रीय लेव्हल क्रॉसिंग दिनानिमित्त नागपूर रेल्वे पोलीस सुरक्षा दलानं आज स्कूटर रॅलीचं आयोजन केलं होतं. मंडळ रेल्वे प्रबंधक बी के गुप्ता यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा प्रारंभ केला. सहा तारखेपासून या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून आज दिवसभरही रेल्वे क्रॉसिंग सुरक्षेविषयीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रेल्वे क्रॉसिंग करताना घ्यायच्या काळजीविषयी रेल्वे पोलिसांनी रेल्वे फाटकावर जाऊन माहितीपत्रकं दिली. सायना नेहवाल आणि किदंबी श्रीकांत या भारतीय बॅडमिंटनपटूंनी आज ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत के श्रीकांतनं अवघ्या छत्तीस मिनिटात कोरियाच्या क्वांग ही हेओला एकवीस अठरा एकवीस सतरा असं सरळ हरवलं, तर दुसरीकडे महिला एकेरीत सायनानं सुरुवातीपासूनच आघाडी घेत थायलंडच्या रत्वानोकचा अठ्ठावीस सव्वीस एकवीस सोळा असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. आजपासून लंडन इथं सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा सलामीचा सामना आज ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्या जर्मनीबरोबर होणार आहे. या स्पर्धेतल्या पदकासह रिओ ऑलिम्पिक स्पर्धेला सामोरं जाण्याचा निर्धार भारतीय संघानं केला आहे. यापूर्वी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये या स्पर्धेत भारतानं कांस्य पदक पटकावलं होतं. त्यानंतरच्या सर्व स्पर्धांमध्ये भारताला पदकांनी हुलकावणी दिली होती. आता मात्र अझलन शाह स्पर्धेतल्या रौप्य पदकाच्या कमाईमुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास उंचावला असून पदक जिंकण्याचा निर्धार प्रशिक्षक रोलांड उल्टमन यांनी व्यक्त केला आहे. जगप्रसिद्ध मुष्टियोद्धे महम्मद अली यांच्या पार्थिव देहावर आज केंटकीमधल्या त्यांच्या लुईविल या गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गेल्या शुक्रवारी त्यांचं निधन झालं. यावेळी जगभरातल्या विविध नेत्यांसह हजारो लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. मुष्टियुद्धामुळे तीन वेळा हेवीवेट चॅम्पियन ठरलेल्या अली यांना people's champion, the greatest, the Louisville Lip अशा अनेक नावांनी ओळखलं जात होतं. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस काल केरळ, लक्षद्वीप आणि तामिळनाडूच्या उर्वरित भागात तर आंध्र आणि कर्नाटक किनारपट्टीच्या काही भागात पुढे सरकला आहे. केरळात मुसळधार पावसामुळे तिघांचा मृत्यू झाला आहे. येत्या चोवीस तासात तो गोवा आणि दक्षिण कोकणात धडकण्यासाठी अनुकूल स्थिती असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. काल रात्री बीड तालुक्यात वादळी पाऊस झाला. त्यावेळी घरासमोरच्या विद्युत वाहिनीमधून विजेचा धक्का लागून एका कुटुंबातल्या तीन व्यक्ती मरण पावल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधीनं दिलं आहे. काल रात्री उस्मानाबाद जिल्ह्यातही पावसाच्या हलक्या सरी आल्या. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात बऱ्याच तर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनांसह वादळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाच देशांचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले.
भारतावर हल्ल्याचा कट आखण्यासाठी पाकिस्ताननं आपल्या भूमीचा वापर करू देऊ नये, अमेरिकेचा पाकला इशारा. देशांतर्गत बाजारपेठेत आवश्यक पुरवठा राखण्यासाठी साखरेच्या निर्यातीवर पंचवीस टक्के कर लावण्याचा खाद्यान्न मंत्रालयाचा प्रस्ताव. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत के श्रीकांत आणि सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक. लंडन इथं सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताची लढत जर्मनीशी. आणि येत्या चोवीस तासात नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण कोकणात दाखल होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.